नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, मी इथं लसण निवडलं आहे. आपल्याला फक्त असा लसण चोळून चोळूनच निवडायचं आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि हे पहा, मी इथं भरपूर लसूण असा निवडला आहे. तुम्हाला दाखवला होता, मी मार्केटमधून लसूण आणला होता, ते थोडासा ओलसर होता, त्याच्यामुळं मी इथं भरपूर असा लसूण निवडून घेतलेला आहे. हे आता खालचं हे थोडासा खराब खराब लसण राहिला आहे. आणि हा पहा, हा मोठा मोठा लसण पण निवडून घेतला आहे. आणि तो असा मी पिशवीमध्ये पॅक करत आहे. पा आपले हे पार्सलच्या पिशवी आहे, त्याच्यामध्ये मी हे पॅक करत आहे. म्हणजे एक्स्ट्रा लसण आपल्याला हा अर्जंट कामासाठी वापरता येतो पटकन, त्याच्यामुळं मी इथं एक्स्ट्रा लसण बांधून फ्रीजमध्ये ठेवला आहे. तुम्ही बर्फच्या ठिकाणी ठेवू शकता किंवा खालच्या पण साईडला ठेवू शकता. आणि हे दुसरा जो लसण आहे, आता इथे मी फ्लावरची भाजी करत आहे. थोडीशीच बनवायची आहे, दोन तीन डब्यांना सुकी भाजी. हे पहा, आपली अद्रक लसणची पेस्ट पहिली माझी एवढीच राहिलेली आहे. तर चला, हे पहा, इथं आता मी हे जी अद्रक लसण पेस्ट बनवून घेणार आहे, आपली पहिली संपली होती ती. इथं जिरे मोहरी तडतड करायला टाकलेली आहे फोडणीला, अद्रक लसण पेस्ट घातली. हा असं पटकन आपल्याला भाजी करायला उपयोगी येतील अद्रक लसण पेस्ट बनवून ठेवलेली असली तर. आता मला कसं राहतं डब्यांचं टायमिंग, सकाळी डबे राहता, कधी संध्याकाळी पण, मग संध्याकाळी जास्त लोकांचा स्वयंपाक राहतो, पण सहा वाजता परत डबे द्यायचे राहता कंपनीला इकडं तिकडं, कोणाचे दोन तीन, मग त्यांना आपण दुपारच्या भाज्या द्यायच्या, त्यांनी संध्याकाळी खायच्या राहता, मग खराब नको व्हायला, त्याच्यासाठी सहा वाजता मग परत हे असं पाचच्या टायमिंगला परत हे अशा सुक्या भाज्या वगैरे त्यांना बनवून टिफिनला पटकन देऊन टाकता येतात. इथं मी थोडा काळा मसाला, लाल तिखट आणि आपलं चिकन एव्हरेस्टचा मसाला घेतलेला आहे, हळद, धना पावडर. तर पहा, अशी आपली भाजी झटपट फ्लावरची झालेली आहे. फ्लावरची एकदम झटपट आणि सोपी, फक्त एक वाफ देऊन आपण ही भाजी बनवली आहे. आणि इथं हे पहा, हे एक विनेगर आहे आणि दुसरं एक आहे, तर तुम्ही कुठलंही घेऊ शकता विनेगर. आपण इथं अद्रक लसूण पेस्ट बनवत आहोत. अद्रक लसूण थोडं थोडं टाकायचं आणि त्याच्यामध्ये मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळं आपलं अद्रक लसूण पेस्ट जास्त काळ टिकून राहतं, खराब होत नाही. त्याच्यामुळं मागच्या व्हिडिओमध्ये अद्रक लसूण पेस्ट कशी बनवायची ही नव्हती सांगितले, त्याच्यामुळं मग मी तुम्हाला इथं दाखवत आहे. मी इथं थोडंसं पाणी आणि व्हिनेगर घातलेलं आहे आणि हे पहा आपली पेस्ट आपण जसं दुकानातून आणतो जे पाऊचमध्ये असते ती पेस्ट सेम अशीच असते. तर वास पण सेम त्याच पेस्टसारखा आपला येत असतो. माझा एवढा लसण शिल्लक राहिला आहे पेस्ट बनवून, कारण डब्याच्या मापात जेवढं होतं तेवढं बनवलं. आता हे राहिलेलं लसण आपल्याला दुसऱ्या भाजीला यूज होऊन जाईल. आणि पेस्ट पण जास्त झाली होती, तर मग मी इथं प्लेटमध्ये थोडी काढून.